आज राष्ट्रवादीत एक लेटर बॉम्बने चांगलीच खळबळ उडाली आहे. दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण करा असं या पत्रात म्हटलंय. नेमकं हे पत्र कोणी लिहिलं आणि कोणाला लिहिलं आणि कशासाठी लिहिलं तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. राष्ट्रवादीचे नेते अंकुश काकडे यांनी राष्ट्रवादीच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे यांना दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत पत्र लिहिलंय. महानगरपालिका निवडणुकीच्या आधी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबद्दलच्या चर्चांना विराम देऊन निर्णय घ्यावा असे अंकुश काकडे म्हणाले. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा माध्यमांमध्ये आहे, त्यामुळे कार्यकर्ते संभ्रमावस्थेत आहे. पण पवारसाहेबांनी काही गोष्टी स्पष्ट करून स्वतः निर्णय प्रक्रियेत नसल्याचं सांगितलं. सुप्रिया सुळे, जयंत पाटील आणि अजित पवार यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा असे ते म्हणाले. sharadpawar यांनी जर सुप्रिया सुळे यांच्यावर निर्णयाची जबाबदारी टाकली तर त्या काय निर्णय घेतील याची आताच्या घडीला तरी कल्पना नाही. त्यामुळेच मी सुप्रिया सुळे यांना पत्र लिहिलंय. नेता म्हणून सध्याच्या कार्यकर्त्यांची परिस्थिती त्यांच्या कानावर टाकणे हे मी माझे कर्तव्य समजतो, त्यासाठीच मी पत्र लिहिलंय. सध्याची आपल्या पक्षाची परिस्थिती आणि येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पाहता नेतृत्वाने निर्णय घेण्याची गरज आहे. येत्या 14 तारखेला प्रदेशची बैठक आहे, त्या बैठकीत माझी भूमिका स्पष्ट करेन असंही अंकुश काकडे म्हणाले. आता यावर सुप्रिया सुळे काय उत्तर देणार ते बघणं महत्त्वाचं ठरेल. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.